खरंय की.
आता कोणाला बोलवायचंय?
आता हित
हो, मग काय घरी बोलवतो काय? हितच बोलवायचं, हित ह्यांना आशीर्वाद द्यायला.
बर, असं आहे काय?
हा, आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे आणि निघून गेलं पाहिजे.
बर, लगेच अर्जंट बोलवायचं.
हा, लगेच.
तुमच्या आईला बोलवून घ्या.
ताप आली का?
नाही
जेवाय दिलं नाही का पंच कमिटीनं?
नाही दिलं की जेवायला बी.
मग कुणी काही टेन्शन दिलंय का?
अजिबात नाही.
बायको रुसली का?
नाही,
लवर पळून गेली का?
अजिबात नाही.
अरे मग झालंय काय?
कुठं काय झालं नाही तर,
माझ्यावर राग काढायचं झालंय काय?
पण कुठं काय झालंच नाही तर.
मी काय म्हणले, तुम्ही काय म्हणला?
काय म्हणला तुम्ही? तुम्ही आधी सांगा तुम्ही काय म्हणलाय ती.
मी म्हणलं ह्यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं, तुम्ही काय म्हणले?
म्हणलं की तुमच्या आईला बोलवा तर
डोळ्यात बोट घालून असे गोट्या बाहेर काढल.
नक लागला
माझ्या जर आईचं नाव घेतलं तर.
असं बाहेर गावला आणून
कोण आहे मालक तुझ्या पार्टीला बोलव.
येत्यात येत्यात. ओ पाटोळे,
ओ पाटोळे, इकडे या, इकडे या. आतापर्यंत कुणा कुणाचे केले वाटोळे तुम्ही?
अहो झालं तरी काय?
झालं तरी काही माणसं असे कशाला ठेवले?
काय केलं त्यानं?
अहो हा आला नाला मला आडवं बोलला.
का आडवा काय बरगाडीत न बोलला काय?
तुम्ही बी आडवंच बोलताय का?
अहो झालं काय त्या माणसाचं?
झालं काय म्हणला? आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचंय?
हा,
हा मूर्ख माणूस काय म्हणलाय माहितीये का?
मला मूर्ख म्हणताय का ह्याला म्हणताय?
ही मूर्ख
अहो मग त्याच्याकडे हात करा की.
म्हणला आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचंय?
हा,
हा मूर्ख माणूस म्हणतो,
अहो तुम्ही मलाच मूर्ख म्हणताय, मग आपल्यातला हीच आहे मूर्ख,
ही मूर्ख माणूस. मग मी त्यालाच म्हणते मूर्ख.
त्याच्याकडे बोट करा की.
ही मूर्ख माणूस,
मी बी
ही ही
मग आपल्यातला हीच आहे हो.
मग मी त्यालाच म्हणते.
हा, ही मूर्ख माणूस.
म्हणला तुझ्या आईला बोलव.
बर म्हणला का तस?
हा, आणि आई म्हण आई म्हणली की मला राग येतो, राग येतो मला.
आय म्हणलं की राग येतो. म्हणला का तस?
मग आहे का?
म्हणला
आणि मग काय तर?
मग त्याचं काय चुकलं? त्याचं काय?
अहो तुमचं काय डोकं बिकं फिरलंय का? अहो ते सरळ माझ्या आईचं नाव घेतो, तुम्ही म्हणताय काय चुकलं?
अहो आई म्हणजे तुम्हाला माहिती आहे का?
कोण?
आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत माहिती आहे का तुम्हाला?
हो, अंबाबाई.
कोणचं? मग त्या अंबाबाईला आई म्हणताय ती.
अरे येड्या नार्या, मधल्या मार्गाने जाण्यापेक्षा हायवेने जाना. गाड्या असत्या त्या. हो दे की कुकू चिकू, काय होतंय तुझा? भे वाटतंय?
आता व्यवस्थित बोल, पुन्हा मी येणार नाही.
नाही नाही,
भांडण सोडवा येत नाही बरं का, ते फक्त लावून द्यायला येतंय.
मी वाकडं बोलतच नाही एक तर.
नेहेतराव, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
हा, वा वा, खरंय. आनंदातच आली पाहिजे,
पंच कमिटीला आशीर्वाद कसा देऊन गेली पाहिजे?
पैसे देऊन गेली पाहिजे,
महिला मंडळाला आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
आनंदातच गेली पाहिजे,
रसिक बांधवांना आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
मस्त गेली पाहिजे.
वडा ढोलकीवाले ओहो.
चिठ्ठी द्या, चिठ्ठी चिठ्ठी साहेब, चिठ्ठी द्या, चिठ्ठी. हा, चिठ्ठीत लिहून द्या नाव.
चला हला जरा.
या ठिकाणी महिला मंडळ तुमच्यासारखी भक्त आहे आणि देवी सोबत बोलत आहे. देवीला काय बोलती माहित आहे का? की तिला स्वप्न पडलेलं आहे. स्वप्न कसं पडलंय साजन दादा म्हणतात, स्वप्न पडलं ग मला का
अरे वा!
ओ दादा, स्वप्न पडलं ग मला का काय अंबाबाई लय झालं जीवाचा, स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचा.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा.
क्या बात है!
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा.
आई, स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचा. स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचा.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई झालं जीवाचा.
आहा! या ठिकाणी साहेब मी नाही घेत, त्यांच्याकडे द्या, नसता राहू द्या. हो बोला. हा.
बर, बाळकृष्ण नानासाहेब पाटील यांच्या वतीने वतीने पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या. पाटील बसा खाली. अगं स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
वारे सम्या, आहा,
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
क्या बात! आहा, स्वप्न कसं पडलंय माहित आहे का महिला मंडळ? स्वप्न पडलं, स्वप्न मला स्वप्न पडलं, स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
स्वप्न पडलं गुरुला माझ्या सांगू कसं,
स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
स्वप्न पडलं गुरुला माझ्या सांगू कसं.
काय सांगावं दादा, अव स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
सांगा कसं ते.
झांज हलगी ना धरला बाई गता, माय माझे लय झालं देवाचं. स्वप्न पडलं ग मला का, अंबाबाई लय झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
हाल हाल
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
क्या बात, वडा सम्या, हो हो, क्या बात. स्वप्न पडला घडा दारी नारळाचा घड,
स्वप्न पडलं घड दारी नारळाचं घड,
स्वप्न पडला घडा दारी नारळाचा घड,
स्वप्न पडलं घड दारी नारळाचं घड.
स्वप्न पडला घडा दारी नारळाचा घड. महिला मंडळ रंग नारळाचा सुद्धा लाली लाल, अंबाबाई लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला का, अंबाबाई लय झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
क्या बात है? वडे झाल्या. स्वप्न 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 पडलंय अहो, पण झोपच नाही तर स्वप्न कसं पडेल? महिला मंडळ, म्हणून पुनवाच्या दिवशी काय झालंय माहितीये का? पुनवा दिवशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पूर्वदिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पुनवा दिवशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पूर्वदिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
बया पुनवा दिवशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
बरं
बया साजनची काय ग त्या कमाल, माय माझे लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला अंबाबाई लय झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
आहा! एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी,
एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी.
येरमाळ्याच्या तू डोंगरी ग, येरमाळ्याच्या तू डोंगरी.
येरमाळ्याच्या तू डोंगरी ग, येरमाळ्याच्या तू डोंगरी.
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया बया बया.
धाव पाव येडू सरी ग बया, पाव येडू सरी ग बया.
ए धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया बया बया.
धाव पाव येडू सरी ग बया, पाव येडू सरी ग बया.
ए स्वप्न पडलं ग अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, माय माझ्या लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं.
अगं स्वप्न पडलं ग मला का, माय माझे लय झालं जीवाचं हाल.